पावसाळ्यामध्ये कलिंगडाची लागवड करायची, कोणती व्हरायटी लावायची या विचारात आहात, रोपं कुठून खरेदी करायची माहित नाही, तर आता ही सगळी चिंता सोडा आणि थेट या आपल्या विकास हायटेक नर्सरीमध्ये. होय शेतकरी बंधूंनो, तुम्ही आता पावसाळ्यात कलिंगडाची लागवड करू शकता आणि त्यासाठी विकास हायटेक नर्सरीमधून दर्जेदार रोपांची निवड देखील करू शकता. पाठीमागच्या 27 वर्षांपासून महाराष्ट्रासह इतर देखील राज्यांमध्ये शेतकऱ्यांना घरपोच सेवा पुरवण्याचं काम विकास हायटेक नर्सरी करते. विकास हायटेक नर्सरीच्या रोपांची वैशिष्ट्ये म्हणजे दर्जेदार क्वालिटी, उत्कृष्ट स्टंप, जारवा म्हणजेच पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त, कंट्रोल क्लायमेटमध्ये बनवलेली निरोगी रोपे, ज्या रोपांची निवड केल्यामुळे शेतकऱ्याला दर्जेदार उत्पन्न मिळू शकतं. तर शेतकरी बंधूंनो, विचार कसला करताय? आजच विकास हायटेक नर्सरीमधून कलिंगडाची दर्जेदार रोपं निवडा आणि आपल्या शेतामधून कलिंगडाचं भरघोस उत्पन्न घ्या. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती आत्ताच फोन करा.